आमचं काही आमचं काही म्हणणं नाही, तुम्ही opening करा, पण आमचं साधं म्हणणं आहे, पालकमंत्र्याचं नाव काय?
गाली दिया, हाथ उठाया, ऐसा नहीं चलेगा. माफी मांगो, माफी मांगो, माफी मांगना ही पड़ेगा.
आज तक लोग भ्रष्टाचार करते आ रहे हैं, बीस साल से लोग आज राजनीति कर रहे हैं.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ठीक आहे, पूर्णपणे प्रोटोकॉल हा जाणीवपूर्वक केला आहे, संपूर्ण जाणीवपूर्वक केलेलं कारस्थान आहे.
हा घरचा कार्यक्रम
आणि हा घरचा कार्यक्रम आहे, राज्य सरकारने निधी दिलेला आहे. हा घरचा कार्यक्रम कोणाचा नाही माहिती आहे, घरचा कार्यक्रम.
काय सांगा,
काय गरज नाही ना, सगळ्यांची सगळ्या प्रतिष्ठेच्या जणांची नावं आहेत त्याच्यात, बॅनर फाडायची काय गरज आहे त्यांना?
नाही, पण त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही प्रोटोकॉल पाळला नाही, तुम्ही तुम्ही मुख्यमंत्र्यांच्याकडे पुतळा दिलेला आहे.
कुठला प्रोटोकॉल नाही, पण सगळे प्रोटोकॉल पाळले महापालिका ने माननीय देवेंद्र जी का, माननीय पालक मंत्री का और माननीय खासदार का अपमान किया है. भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता है, कभी अपमान सहेगा नहीं. ऐसा गलत कार्यक्रम जो महापालिका द्वारा यहाँ के कमिश्नर अनिल पवार जी द्वारा किया गया है, सारा साहब माननीय खासदार का अपमान किया गया है, इसके लिए भारतीय जनता पार्टी कार्यकर्ता कभी सहेगा नहीं.
क्या अपमान किया, आपको क्या लगता है कि
बैनर में एक तो पहला बहुजन विकास कार्यक्रम नहीं है, ये माननीय देवेंद्र जी द्वारा दिया गया ढाई सौ रुपया Vasai Virar की जनता के लिए है. महापालिका ने ऐसा बैनर लगाया है कि ये बहुजन विकास कार्यक्रम है.
साहेब, काय सांगाल, काय भूमिका असणार आहे तुमची आता पुढे?
महायुती सरकार, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजींनी काल एक पंचवीस कोटी रुपये महानगरपालिकाला पाठवले हॉस्पिटलसाठी. एक किती वर्षापासून हे थांबलं असतं, काल माननीय देवेंद्रजींनी पाठवले. आज असं वाटतं की महानगरपालिकाने कुठलाही एक आमदार किंवा खासदारांच्या नावाने बॅनर लावलंय.
पण त्यांनी असं सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी त्याला सांगितलं.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असं होऊ शकत नाही. मुख्यमंत्री प्रोटोकॉल सांगत नाहीये, हे इकडचे अधिकाऱ्यांनी केलेलं असं काम आहे. आम्हा- आमचा विरोध आहे, त्यामुळे आम्ही असं काम केलं.
म्हणजे
आमचं असंच आहे,
एवढ्या एवढ्या वर्षापासून जे हॉस्पिटल जे जवळजवळ तीस ते पस्तीस लाख लोकसंख्या आहे या तालुक्यामध्ये आणि खरोखरच गरज हॉस्पिटलची होती. आणि गव्हर्नमेंटनी सुद्धा मुख्यमंत्री असू दे, उपमुख्यमंत्री असू दे, की अडीचशे कोटी आमच्या आमदार सिद्धेश ठाकूर यांना तातडीने इथे निधी दिला आणि एक चांगलं हॉस्पिटल होतं. हे हॉस्पिटल पूर्ण तालुक्याच्या सर्व पक्षांनी त्याला सपोर्ट करायला पाहिजे. जर हे विरोध करत असतील तर हे दुःखाची गोष्ट आहे.
नाही, पण रुपेश भाऊ, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्यांच्या खासदारांचे फोटो लावले नाहीत, मुख्यमंत्र्यांचे फोटो, कुठेतरी प्रोटोकॉल तुम्ही मेंटेन नाही केला.
आमचं एक आहे, महानगरपालिकेने बॅनर लावले, आमच्या नेत्यांचे आम्ही लावलेले आहे आणि त्याचा बर्थडे तो लावलेला आहे. बाकी महानगरपालिकेची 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 भूमिका महा प्रशासनाचं काम आहे.
काय काय भूमिका असणार आहे तुमची आता?
माझं एक आहे, प्रशासनाने ते लावायला पाहिजे.
हम हमारे नेता से प्यार करते हैं, हमने हमारे नेता का फोटो लगाया है.
फालतू काय कमेंट करू नका, पहिला बोलतो.
रुपेश जाधव रुपेश जाधव हे नारळ फोडतात आहेत आणि अशा प्रकारे अशा प्रकारे जय श्रीराम हे नारे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे अप्पा आणि दुसरीकडे जय श्रीराम या ठिकाणी आलेला आहे आलेला आहे खासदार. जर बघितलं तर खासदार खासदारांना आमदार hitendra Thakur यांनी आमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांनी पण स्वीकारून अखेरीस नारळ फोडण्याचं कार्य जे आहे ते आता सुरू होत आहे. आगे नहीं आ सकते, बस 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 पीछे रहो, आगे नहीं आ सकते. आणि नारळ जो आहे तो स्वतः सतीश ठाकूर यांनी हातात घेतलेला आहे. आज सतीश ठाकूर यांचा वाढदिवस देखील आहे.
तिकडे जाऊ ना.
बाप तो हे बघ ना, मागून एवढी राजन नाईक देखील या ठिकाणी आलेला आहे. आमदार hitendra Thakur सुद्धा.
बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा.
प्रोटोकॉल पाळला गेला नाहीये.
पूर्णपणे प्रोटोकॉल हा संपूर्ण जाणीवपूर्वक केलेलं कारस्थान आहे.
जाणीवपूर्वक केलाय का?
हा घरचा कार्यक्रम
आणि हा घरचा कार्यक्रम आहे, राज्य सरकारने निधी दिलेला आहे. हा घरचा कार्यक्रम कोणाचा नाही माहिती आहे. घरचा कार्यक्रमाच्या हिशोबाने जे करता ते चुकीचं आहे.
मैडम, ये जो हो रहा है ना, प्रोटोकॉल मेंटेन नहीं कर रहे हैं, वो वो लोग करते हैं जो चाटुकारी करते
आपण आपण जर बघितलं तर या ठिकाणी गदारोळ सुरू आहे. आपल्या सोबत यावेळेला Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त देखील आहेत. त्यांना अभय कक्कर, अभयजी काय सांगाल?
आता हे विषय बोलायचा विषय नाहीये, आता थोडा वेळाने बोलतो तुम्ही.
त्यांनी असं सांगितलं बोलायचं नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गदारोळ सुरू केलेला. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी Vasai Virar शहर महानगरपालिकेचं जे बॅनर होतं ते बॅनर फाडलं गेलेलं आहे. कुठे ना कुठेतरी रुग्णालयासाठी आता या ठिकाणी राजकारण सुरू झालेलं आपल्याला दिसून येतंय. एकीकडे आपण जर पाहिलं तर एकीकडे क्षितिज ठाकूर येणार आहेत आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी बॅनर फाडलेले आहेत. असं असताना हे राजकारण आता कुठच्या दिशेने जाणार आहे पाहण्यासारखं ठरेल.